जय जिजाऊ. मी डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष व प्रवक्ता, वंचित बहुजन आघाडी. मित्रांनो, आज मी एक महत्त्वाच्या विषयावर आपल्यासमोर येत आहे. एक इतिहास आहे आणि आपल्याला माहित आहे की इतिहास आपला नेहमी काही ना काही शिकवत असतो. जे इतिहासातून शिकतात आणि भविष्याचा वेध घेतात ते नक्कीच यशस्वी होतात आणि जे इतिहासातून शिकत नाहीत त्यांचा पराभव अटळ आहे. हे का बरं सांगतोय तर एक तुम्हाला उदाहरण देतो. हिटलर होता. हिटलरला पराभूत करणं अशक्य झालं होतं, परंतु जेव्हा सर्व देश एकत्र आले, एकजुटीने त्याला सामना केला, तेव्हा हिटलर शंभर टक्के पराभूत झाला. हे उदाहरण मी तुम्हाला का देतोय, कारण आज महाविकास आघाडी किंवा इंडिया वंचित बहुजन आघाडीला निमंत्रित का करत नाहीये हे तर खूप मोठं कोडच आहे. आमच्या दृष्टीने याचे तीन कारण असू शकतात. पहिलं कारण की वंचित बहुजन आघाडीचा जो वाढता पाठिंबा आहे, प्रचंड जनाधार मिळतो आहे, तो महाविकास आघाडीला दिसतच नाही आहे. आंधळे झाले की काय अशी शंका येते आहे. दुसरं कारण की अहंकार. वंचित बहुजन आघाडीला का सोबत घ्यायचं हा अहंकार पण असू शकतो. आणि तिसरं जे खूप महत्वाचं आहे की वंचित बहुजन आघाडीला वंचित समुदायांना सोबत घ्यायची लाज वाटते. कारण काही असू देत, परंतु याचे परिणाम घातक आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीने आपला अहंकार बाजूला ठेवायला पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाला पराभूत करायचं असेल तर त्यांनी खुल्या दिलाने आणि सन्मानाने वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडी सामील होण्यासाठी निमंत्रित केलं पाहिजे. जय जिजाऊ.
विचारधारा, मताचा आधार, नेतृत्वाची भूमिका आणि समान ध्येय हे काही महत्त्वाचे मुद्दे असतात युती आघाडीच्या अनुषंगाने. maharashtra त वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी याचा जर आपण विचार केला तर बऱ्यापैकी साम्यता आपल्याला या मुद्द्याभोवती दिसून येते. असं जरी असलं तरी महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला अजूनपर्यंत युतीमध्ये सामावून घेतलेलं नाही, आमंत्रित केलेलं नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस इतिहासातून काही बोध घेणार आहे की नाही? पक्षीय अहंकारातून जर आपण निवडणुकीला समोर गेलो तर त्याची परिणिती madhya prdesh, छत्तीसगड आणि rajashthan मध्ये काय झाली हे आपल्या समोर आहे.
अगदी मंत्री असतील आणि इतर पदाधिकारी असतील ते घाबरतात.
असे असताना सुद्धा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी सातत्याने जनतेमध्ये जाऊन ह्या सगळ्या प्रश्नांची मांडणी करत असतात. त्यांच्या सभांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी ही एक दखलपात्र शक्ती आहे हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालं होतं आणि आता सुद्धा ज्या ज्या सभा होत आहेत, ज्या ज्या बैठका होत आहेत, जे मोर्चे होत आहेत, जे आंदोलन होत आहेत, त्यामधून सुद्धा हे अधोरेखित झालेलं आहे की वंचित बहुजन आघाडीला टाळून कुठल्याही राजकीय पक्षाला आता महाराष्ट्राची सत्ता मिळवणं शक्य नाही. चार राज्यांचे निकाल आले. चार राज्यांच्या निकालामध्ये भाजपच्या बाजूने ज्या पद्धतीचा जनादेश आलेला आहे तो पाहता महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित होतं की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि एकूणच महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे ती वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी हा पक्ष तातडीने त्यांच्याबरोबर सहभागी करून घेतील. परंतु महाराष्ट्राच्या जनतेला अद्यापही या प्रश्नाचं कोडे उकललेलं नाही की महाराष्ट्र विकास आघाडीच्या या घटक पक्षांना नेमकं कशाचा अहंकार आहे. त्यांना या देशाची लोकशाही, या देशाचं संविधान हे वाचवायचं आहे की न वाचवायचं आहे आणि एकूणच पक्ष म्हणून भाजपबरोबर लढत असताना महाराष्ट्रातली एक राजकीय शक्ती असलेल्या आणि मतदारांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असलेल्या राजकीय पक्षाला ते अद्यापही निमंत्रित का करत नाही हा प्रश्न जो आहे तो महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि एकूणच संघ आणि भाजपला थांबवण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीला सर्व अहंकार सोडून तातडीने सहभागी करून घेतलं पाहिजे अशी जनभावना आहे. मला वाटते की महाराष्ट्र विकास आघाडीच्या घटक पक्षाने ह्याचा विचार केला पाहिजे की जनभावनेच्या विरोधात ते आणखी किती दिवस असणार.
नमस्कार, मी प्राध्यापक सोमनाथ साळुंके, प्रदेश उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडीच्या ज्या सभा होत आहेत या सभांना महाराष्ट्रातील नागरिकांच्याकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी ह्या सभामध्ये होताना दिसते. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि वंचित बहुजन आघाडीची भूमिका पटल्यामुळे सर्वसामान्य नागरिक प्रचंड संख्येने या सभांच्या मध्ये सहभागी होत आहेत. महाराष्ट्रातील जनतेला ह्या सभेमध्ये होणारी गर्दी दिसते, परंतु महाविकास आघाडीमधील घटक पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना ही सभेमध्ये होणारी गर्दी दिसत नाही. का दिसूनही ते आंधळेपणाचं सोंग करतायत? समविचारी पक्षांना बरोबर न घेतल्यामुळे, पक्षीय अहंकार जोपासल्यामुळे काय निकाल लागतो हे मागील निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे. छत्तीसगड, rajashthan, मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसला जो पराभव झाला त्याच्यामध्ये हेच कारण आहे. तुल्यबळ विरोधकाला जर हरवायचं असेल तर आपल्या मित्रांना बरोबर घेतलं पाहिजे, हे इतिहासातून काँग्रेस राष्ट्रवादी अजून शिकलेले दिसत नाही. हिटलर सारख्या नेतृत्वाला त्याच्या विरोधामध्ये जगातील बऱ्याच देशांनी एकत्र येऊन हिटलरला पराभूत केलं. हा धडा काँग्रेस राष्ट्रवादी केव्हा घेणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीला आमंत्रित करून प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीला हरवण्याचं धोरण ते ठरवणार आहे का, ठेवणार आहे का? आणि जर ते असेल तर वंचित बहुजन आघाडीला ते का निमंत्रित करत नाहीत, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय.
जय भीम साथियो. अवघ्या महाराष्ट्राच्या मनामध्ये सध्या एक विशेष प्रश्नानं घर केलेलं आहे. तो तो प्रश्न आहे की महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची आघाडी होणार की नाही. जगामध्ये हिटलर नावाचा एक विलन आलता, त्याची सुद्धा पाडाव करत असताना जगाला गठबंधनाची गरज पडली होती. म्हणजे कोलॅबरेशननं बरंच काय साध्य करता येतं. सध्या तशीच काहीशी परिस्थिती सध्या भारतात आणि राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असताना महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीसारखा एक पर्याय की ज्या वंचित बहुजन आघाडीनं लाखोच्या संख्येनं सभा करून दाखवल्या गेल्या दोन तीन महिन्यामध्ये, स्वतःहून महाविकास आघाडीमध्ये येण्या येण्यासंदर्भातली पॉझिटिव्हिटी स्वतः पत्र लिहून वगैरे करून दाखवली, तरीसुद्धा महाविकास आघाडीकडून मात्र कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स ज्याला म्हणतो आपण तो कशाही पद्धतीनं अजून तरी दिसलेला नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रश्न हा पडतो की मग वंचित समूहाने स्वतःचे राजकीय व्यासपीठ उभं केलं आणि वंचित समूह स्वतःचं राजकारण करू करू शकतो, ही जी शक्यता अवघ्या महाराष्ट्राला आणि पर्यायानं भारताला आणि जगाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिली आहे, त्या शक्यतेचा काही साईड इफेक्ट झाला आहे का की वंचित समूह स्वतःचं राजकारण करायला लागला, याच्याबद्दल कुठला काय आकस मनामध्ये महाविकास आघाडीचे आहे का, अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण होतात. भारतामध्ये जी राजकारणाची सध्याची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये संविधानाचं संरक्षण असेल, सेक्युलरिझमचं तत्व असेल किंवा भाजपला रोखणं असेल, या सगळ्या मुद्द्यावर आता आघाडी करणं, कोलॅबरेशन करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि या परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीला बरोबर घेण्यासाठी जी दिरंगाई होती ती बघता कोणत्या प्रकारचा न्यूनगंड किंवा कोणत्या प्रकारचा अहंकार महाविकास आघाडीला आणि इंडिया अलायन्सला आडवा येतोय हे काही कळायला मार्ग नाही. त्यांनी अशा पद्धतीनं आकस मनात न पकडता उद्दिष्टाला आणि ध्येयाला गाठ घालून त्यांनी महा महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सनं वंचितला आपल्या बरोबर घेतलं पाहिजे आणि त्यांनी तसा प्रस्ताव किंवा प्रस्ताव ठेवला पाहिजे आणि आला असेल प्रस्ताव तर तो स्वीकारला पाहिजे, ही सध्याच्या काळाची गरज आहे. महाविकास आघाडीने याच्यावर विचार करावा एवढी आमची माफक अपेक्षा आहे.